Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकाऱ्याने आरोग्य सेविकेचा विनयभंग केल्याची घटना चाळीसगाव तालुक्यात घडली. पुनर्नियुक्ती प्रस्तावावर सही घेण्यासाठी चाळीसगाव तालुक्यातील तरवाडे प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी राजपूत यांनी आरोग्य सेविकेला मित्राच्या दुकानावर बोलवले. तेथे आरोग्य सेविकेला अश्लील भाषा वापरून विनयभंग केल्याची घटना दिनांक 9 जून रोजी घडली होती. अधिक वृत्त असे की चाळीसगाव तालुक्यातील तरवाडे प्राथमिक आरोग्य केंद्रात आरोग्य सेविका कंत्राटी पद्धतीने नोकरीस आहे. तेथील वैद्यकीय अधिकारी हे त्यांच्या अंगलट येण्याचा प्रयत्न करीत होते. 11 महिन्यानंतर त्यांच्या पुनर्नियुक्ती प्रस्तावावर वैद्यकीय अधिकारी यांची सही लागत असल्याने त्या दिनांक 9 रोजी पुनर्नियुक्ती प्रस्ताव त्यांच्यासमोर ठेवला होता. वैद्यकीय अधिकारी राजपूत यांनी त्यांच्याशी पुन्हा अश्लील भाषा वापरून त्यांच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करीत विनयभंग केला. महिलेने दिनांक 17 रोजी चाळीसगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली. या प्रकरणी तरवाडे प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी राजपूत यांच्याविरुद्ध विनयभंग व ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.